नमस्कार मित्रांनो, आजच्या टायटलवरून तुम्हाला कळलं असेल की मी कशाबद्दल आज तुमच्याशी बोलणार आहे. झारखंड या राज्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे. का तर दोन दिवसापूर्वी तिथे निवडणुका झाल्यात. साधारण त्रेचाळीस पंचेचाळीस ठिकाणी वोटिंग झालेलं आहे आणि ते वोटिंग जे झालं आहे त्या ठिकाणी जे आत्ता ज्या ठिकाणी वोटिंग झालेलं आहे तिथल्या एकोणीस जागा ज्या होत्या त्या सिटिंग जे आमदार होते ते होते बी जे पीचे आणि बाकी पंचवीस ठिकाणी जे उमेदवार होते ते जे एम एम म्हणजे झारखंड मुक्ती मोर्चा आणि त्यांचे सहयोगी त्या सगळ्यांचे उमेदवार पहिले निवडून आले होते मागच्या वेळेस. आणि आत्ता तिथे आपण बघितलं जर जे काही निवडणूक आयोगाकडून स्टॅटिस्टिक्स त्यात किती मतदान झालं आहे सगळे सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे त्यात निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी आत्ता एकोणीस जण तिथे त्यांचे निवडून आलेत बी जे पीचे, तिथे त्याच एकोणीस जागी आणि इतर काही ठिकाणी सत्तर टक्क्यापेक्षा जास्ती मतदान झालेलं आहे. म्हणजे आपण जे आता मी तुम्हाला सांगणार आहे की झारखंडमध्ये काय बदलतं आहे, तर जो आत्तापर्यंत तिथे पाच वर्षात जो गोंधळ घातला गेला, म्हणजे योगायोगाने म्हणा कर्मधर्म संयोगाने म्हणा की जे एम एम म्हणजे झारखंड मुक्ती मोर्चा त्यांचं पण हे निवडणूक चिन्ह जे आहे ते पण धनुष्यबाणच आहे आणि त्यांनी पण असंच की सगळ्यांना एकत्र करू, आदिवासींचा मुद्दा म्हणजे जनजातीय यांना पुढे करण्याचा प्रयत्न आणि मग त्यातून डेमोग्राफी चेंजेसचा प्रयत्न आणि कुठे एक प्रकारे एक पॉकेट्स वोटिंग तयार करता येईल आणि मग त्या प्रकारे पाच वर्षामध्ये ते तयार करून आता पुढच्या निवडणुकीला जाण्यासाठी कसं तयार करता येईल हे सगळं बघत बघत त्यांनी हळूहळू अपीजमेंटचे पॉलिटिक्स केलं. म्हणजे अपीजमेंट ऑफ नन आणि ते काय म्हणतात ना त्या प्रकारे तसं त्यांनी केलं नाही, त्यांनी उलटं केलं. म्हणजे एका विशिष्ट समाजाला एका विशिष्ट अल्पसंख्याक म्हटलं जातं त्यांना, अल्पसंख्याक नाही आहेत ते, पण त्यांना अल्पसंख्याक जे म्हटलं जातं त्यांना पुढे करून त्यांच्या नावाची ढाल करून आता निवडणुका लढायच्या असं त्यांनी ठरवलं होतं. बरं, असं नाही की नुसतंच ते त्यांच्याबद्दल म्हणजे एका विशिष्ट समाजाबद्दल त्यांनी हे केलेलं आहे असं नाही, तर स्वतः मुख्यमंत्री म्हणजे शिबू सोरेनचा मुलगा हेमंत सोरेन हे स्वतः देखील एका मोठ्या स्कॅमच्या गोंधळामध्ये अडकले आणि जेलमध्ये गेले आणि जेलमधून रिटर्न आले आणि रिटर्न आल्यानंतर जे मुख्यमंत्री बसवले होते त्यांना पाय त्यांना उतरवलं खुर्चीवरून आणि घरी जाण्यास सांगितलं. मग असं म्हटल्यानंतर नक्की त्या मुख्यमंत्र्यांना काय वाटलं असेल की आपल्या पदाचा पण मान या पार्टीच्या अध्यक्षाला जर ठेवत ठेवता येत नसेल तर तिथे का राहायचं, म्हणून ते आपल्या मुलासह त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन बी जे पीमध्ये सामील झाले आणि आता ते निवडणूक लढतायत. आत्ता जे मतदान झालं ते त्यांच्या मतदारसंघात पण मतदान झालं आणि एक प्रकारे पूर्णपणे जे राज्य आहे ते आता हिंदुत्वाकडे, म्हणजे हेमंत बिस्वा शर्मा जे आसामचे मुख्यमंत्री आहेत ते तिथले प्रभारी आहेत, त्यांचे जे व्हिडिओ रोज व्हायरल होत आहेत, ते जे काही त्यांच्या भाषणामधून रोज सांगतायत ते आपण ऐकलं तर आपल्याला हे नक्कीच कळतं की तिथे कुठल्या प्रकारचं वातावरण आहे. जर एका मतदारसंघामध्ये सत्तर टक्क्यापेक्षा मतदान, आता झारखंड हे मुळात गावगाड्यातलं राज्य असं म्हटलं जातं, रांची किंवा या ठिकाणी जे शहर जेवढी आहेत ती फार शहरं पण काय तिथे जास्ती मोठी नाही आहेत, पण एकूण एक काय की खनिज संपत्तीवर अवलंबून असलेलं राज्य, म्हणजे खनिजे त्यांच्याकडे भरपूर मिळतात, खाणी भरपूर आहेत, खाण्या खाणी ज्याच्याकडे आहेत तो सगळ्यात मोठा प्लेअर तिथे मानला जातो. तर त्या खाणींच्या भोवती असलेलं राजकारण सगळं फिरत राहतं आणि त्या राजकारणामधून एक वेगवेगळ्या गोष्टी त्यातून बाहेर येत असतात. पण डेमोग्राफी चेंज हा तिथे सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे. म्हणजे ज्या राज्यामध्ये कुठे टोपीवाली दिसत नव्हते तिथे ते टोपीवाली दिसायला लागलेत म्हणल्यानंतर त्यांना ते आता डायजेस्ट करणं म्हणजे बाकीच्या लोकांनी त्यांना हे आता कठीण होत चाललं आहे. आणि तोच मुद्दा हेमंत बिस्वा शर्मा यांनी पूर्ण कॅम्पेनमध्ये धरून ठेवला आहे. आणि आता आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेबरोबरच त्यांचं पुढचं मतदान आहे. एक्क्याऐंशी जागा आहेत, एक्क्याऐंशी जागांपैकी साधारण आता त्रेचाळीस ठिकाणी मत वोटिंग झालेलं आहे आणि बाकीच्या ठिकाणी आता वोटिंग होईलच. तसंच ही जी निवडणूक एक प्रकारे बाजूला चालली आहे झारखंडची, तशीच आणि नुसती ही निवडणूक नाही, या झारखंडचा निवडणुकीचा परिणाम हा बाजूच्या बिहारवर आणि बंगालवर नक्की होणार. दोन्ही राज्यांना साठून म्हणजे बाजूला असलेलं राज्य, त्यामुळे त्याचा परिणाम हा दोन्ही राज्यांवर नक्की होणार. दोन हजार पंचवीसमध्ये बिहारमध्ये निवडणुका आहेत, दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस सव्वीसमध्ये बंगालमध्ये पण निवडणुका आहेत आणि बंगालमध्ये पण परिवर्तनाची आस आहे. आत्ता बंगालमध्ये पण सहा ठिकाणी उपचुनाव झाले, म्हणजे पोटनिवडणुका आहेत. त्या पोटनिवडणुकीमध्ये देखील एका माणसाला काही, आणि असं नाही की फक्त बी जे पीच्या कार्यकर्त्याचं झालं आहे, टी एम सीच्या हिंदू कार्यकर्त्याला मारला मारण्यात आलेलं आहे. ही परवाची घटना घडलेली आहे. पण ते टी एम सी दाबून ठेवते आणि ती बाहेर कुठे सांगत नाही, त्याचं रिपोर्टिंग कुठे होत नाही आहे. त्यामुळे ते अतिशय वाईट आहे की एखादी घटना त्या राज्यामध्ये घडते आणि ते सरकार दाबून ठेवते त्या गोष्टी. तर असं सरकार आपल्याला पाहिजे का की महाराष्ट्रामध्ये पुढे जाऊन जर का अशा काही गोष्टी घडल्या आणि सगळ्याच गोष्टी जशा शंभर कोटी दाबण्याचा प्रयत्न केला होता तशा गोष्टी जर का झाल्या तर या महाराष्ट्राचं काय होईल हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि त्यामुळे वीस तारखेला काय करायचं आहे ह्याचा विचार तुम्ही नक्की करा, जसा झारखंडमध्ये विचार चालला आहे तसा. आणि याहून इंटरेस्टिंग म्हणजे आपले डोनाल्ड तात्या ट्रम्प हे ज्या ठिकाणी आत्ता निवडून आलेले आहेत तिथे आता त्यांनी त्यांच्या निवडणुका झाल्यानंतर नेमणुका करण्याचं ठरवलेलं आहे की आता एकेका पदावर एकेका माणसाला नियुक्त करायचं आणि जानेवारीमध्ये आपला कारभार सुरू करायचा, असं जर त्यांनी ठरवलेलं आहे. ते ठरवताना आपण हे नक्की बघतोय की त्यांनी जे जी लोकं जिथे ज्या ज्या पदावर नेमणुका करण्याचा प्रयत्न केला आहे ती नेमकी लोकं त्यांनी नेम तिथे निवडणूक नेमणुका केलेल्या आहेत. म्हणजे जो माणूस जिथे त्यांना पाहिजे तो त्यांनी ऑलरेडी प्लॅन करून सगळं ठेवला होता आणि त्या प्लॅनप्रमाणेच ते चाललेले आहेत. जो माणूस आपल्याला जो माणूस आपल्याला उपयोगाचा आहे अशाच लोकांना त्यांनी आपल्यासमोर बरोबर ठेवलेले आहे आणि ते त्यांना घेऊन आता त्यांचा राज्यकारभार करणार आहेत. आणि हे सगळं बघितल्यानंतर आपल्याला हे नक्की वाटतं की महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे तो कुठल्या प्रकारे घ्यायचा आहे, कुठे आपण ते घेऊन जायचं आहे, हे जर का आपल्याला कळायचं असेल तर आजूबाजूच्या चालल्या सगळ्या सभांवर लक्ष असलं पाहिजे. कोण काय म्हणतंय, कोणाचा मुद्दा कुठल्या प्रकारे आहे. आज मी सकाळी बघत होतो, गोंदियामध्ये सभा होती रागाची आणि त्यांनी रागारागामध्ये बऱ्याच गोष्टी बोलले आणि एक मोठी गोष्ट सांगितली की ओबीसी यांना आपण त्यांच्या जाती कुठल्या आहेत ह्या गणल्याच पाहिजेत, म्हणजे जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, हा मुद्दा त्यांनी मांडला. काय गरज होती महाराष्ट्रामध्ये? जसं इतर लोक सांगतायत की जातीय सलोखा होता पण तो आज कुठे गेलेला आहे, कोणीच कोणाचं ऐकत नाही, कोणीच कोणाच्या घरी जात नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली का झाली? हे हे समाजामध्ये वीस वीस जे जातीचं ओतलं गेलं आहे त्यामुळे ही सगळी परिस्थिती घडलेली आहे. आपण जर का याच्यामध्ये आपल्याला शिकायचं असेल तर बाकीच्या देशांमध्ये किंवा इतर राज्यांमध्ये जो सलोखा आहे तो महाराष्ट्रात पूर्वीसारखा यायचा असेल तर आज आपल्याला स्वतः प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे जी लोकं ओरडून ओरडून सांगतायत की जातीनिहाय वा जातीवाचक शब्द बोलू नका किंवा जातीविषयी बोलू नका, तर ते बोलण्याचा प्रयत्न स्वतः पण आपण स्वतःपासून केला पाहिजे. आपण त्या गोष्टी डोक्यात आणल्याच नाही पाहिजे, त्याबद्दल विचार केलाच नाही पाहिजे. सर्वसामान्य माणूस हा सर्वसामान्यच असतो, त्याला सामान्यप्रमाणेच वागणूक सगळीकडे मिळाली पाहिजे आणि माणूस म्हणून प्रत्येकाचे अधिकार सगळ्यांना मिळाले पाहिजे. हे जर का आपल्याला कळायचं असेल तर आपल्याला यापुढे वीस तारखेला एक चांगला निर्णय घ्यावा लागेल. आणि जसा झारखंडमध्ये लोकांनी आता निर्णय घेतला आहे तसा निर्णय महाराष्ट्रातले लोक घेतील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. आणि झारखंड हे जसं एक खनिज संपत्ती आणि इतर नैसर्गिक साधन संपत्तीवर असलेलं अवलंबून असलेलं राज्य जरी असलं तरी उद्योगधंद्यांसाठी जमशेदपूर जिथे टाटांनी पहिली कॅ पहिली जी फॅक्टरी होती ती त्यांनी ती उभारली असं म्हटलं जातं आणि ते ते आहे अजूनही चालू. तर अशा राज्यामधून जे संदेश येत आहेत ते जर का महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंट झाले तर त्याचा परिणाम हा पूर्ण महाराष्ट्राच्या पुढच्या पाच वर्षाच्या राजकारणावर होणार आहे. आणि तो जर का आपल्याला चांगला व्हावा असं वाटत असेल तर वीस तारखेला आपण जेव्हा बटन दाबणार आहोत तेव्हा हे जे व्हिडिओ आपण सांगतोय, ज्या व्हिडिओमधून आपल्याला गोष्टी कळत आहेत ते व्हिडिओ नक्की ऐका आणि मग मतदानाला जा, अशी नम्र विनंती. हा केलेला व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर Chitrapat Pedhiला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा अशी नम्र विनंती. धन्यवाद.